प्रणाम. मी आज एकदम खुशीत आहे, आनंदात आहे, मौज मजा मस्तीच्या मूडमध्ये आहे. आणि याचं श्रेय तुम्ही म्हणाल की बहुतेक मोदी, फडणवीस, शिंदे यांना मी देणार असेल. हा, अजिबात नाही. याचं श्रेय हे उद्धव ठाकरे, संजय राऊत, शरद पवार, नाना पटोले अशा विरोधी पक्षातल्या लोकांना माझ्या आनंदाचं श्रेय आहे. सकाळपासून मतदान जसं सुरू झालं आणि टीव्हीवर त्याच्या आकडेवाऱ्या यायला लागल्या, तसे माझ्या मित्रांचे फोन यायला लागले. काल तुमच्या लक्षात आलं असेल, काल मी मराठी व्हिडिओ केलाच नाही. आणि याचं कारण असं होतं की टक्केवारी चालू आहे, मतदान चालू आहे, अमुक आहे तमुक आहे. तर ते एकदा मतदान पूर्ण झाल्याशिवाय आणि त्याची टक्केवारी कळल्याशिवाय आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे या सगळ्यांची भुंकणं आणि कोल्हेकुई ही ऐकल्याशिवाय आजच्या मतदानामध्ये कौल कुणाला नेमका मिळाला असेल याचा अचूक अंदाज देणं थोडं वेळ लावावा असं मला वाटलं. मला अंदाज होता, आधीपासूनच मी सांगतोय, पण तरी देखील मला कन्फर्मेशन हवं होतं. हे कन्फर्मेशन मला मातोश्रीवरून भुंकणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्याकडून मिळालं, मीडियासमोर कोल्हेकुई करणाऱ्या संजयकडून मिळालं, आक्रंदन करणाऱ्या नाना पटोलेंकडून मिळालं आणि निषेधाची गुरगुर करणाऱ्या शरद पवारांकडून मिळालं. मी सगळ्यांना सांगत होतो की जर मतदान चालू असताना आणि संपत आल्यावर आणि संपल्यावर जर उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगावर पक्षपाताचा आरोप केला, भाजपवर चिटिंगचा आरोप केला, तर नक्की समजा की यांच्या अंतर्गत सोर्सकडून यांना पक्क कळून चुकलंय की आजच्या मतदानामध्ये आपला निकाल लागलेला आहे, कला क वाट लागलेली आहे आणि आपलं हरणं कन्फर्म झालंय. एकदा आपण मरणार आहोत असं दिसल्यानंतर मरण्यापूर्वी आचके देतात ना, तसे हे आचके गचके चालू होणार हे मला माहिती होतं आणि ते होण्याची वाट बघत होतो मी.
जर उद्धव ठाकरे यांनी असं विधान केलं की आजची निवडणूक शांततेत पार पडली, सुव्यवस्थित पार पडली, निवडणूक आयोगाचा आम्ही आभार मानतो की त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पडलं, तर मी विचलित झालो असतो, मी थोडासा शंकाकुल झालो असतो, मी अस्वस्थही झालो असतो. अरे, उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाला कॉम्प्लिमेंट्स दिले, कुछ तो गडबड है बाबा. असे कॉम्प्लिमेंट देणार तेव्हाच जेव्हा त्यांना अशी खात्री पटेल की काहीतरी थोडंसं आपल्याला अनुकूल घडलंय, आणि तशी तर शक्यता दिसत नाही, मग कसं काय? पण सुदैवाने सुदैवाने आणि त्यांच्या दुर्दैवाने त्यांनी बरोबर गळा काढला, आक्रोश सुरू केला. ते काहीतरी रुदाली नावाचा प्रकार आहे ना राजस्थानमध्ये, की कोणी मेलं तर रडायला माणसं आणतात, तशी उद्धवकडे रडायला आणलेली माणसं आहेतच. सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली रुदाली स्वतः उद्धव ठाकरेच आहेत, की जे कायम आक्रोश करत असतात. आज एका ठिकाणी भाजपच्या प्रवक्त्यांनी म्हटलंच आहे की ही यांची रडेगिरी ही सुरू झाली की समजावं की हे हरतायत. आणि ते अगदी म्हणजे मला जसे ते रडून आक्रोश करायला लागले तसं तसं मला आनंदाच्या उकळ्या फुटायला लागल्या. आणि मी माझ्या मित्रांना म्हटलं की कन्फर्म, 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 मतदानामध्ये शिवसेना उबाठा, शरद पवार, काँग्रेस यांचा मुंबई, ठाणे जिकडे तिकडे धुवा उडतोय. मुंबईबाबत तर होतोच होतोय दारुण पराभव. सगळ्याच्या सगळ्या जागा 3 शिवसेनेला आणि 3 भाजपाला मिळणार. ते म्हणाले नक्की? मी म्हणलं अरे उद्धव रडायला सुरुवात केली, त्यांनी निवडणूक आयोगावर आरोप केले, भाजपवर आरोप केले, चिटिंगचे आरोप केले, बोगस मतदानाचे आरोप केले, आता ईव्हीएमचा पण करणार आज उद्या. आज उद्या ईव्हीएम वर पण आरोप होणारच. ईव्हीएम यांना तेव्हा सोयीचं असतं जेव्हा यांचे निवडून येतात, तेव्हा नसतं जेव्हा पराभूत होतात. त्यामुळे आता ईव्हीएम वर पण आरोप. पण कालच्या मतदानामध्ये जर मी पाहत होतो सबंध दिवस, मी जरी मराठी व्हिडिओ केले नाही तरी मी टीव्ही समोर बसलेलो होतो आणि मला सवय आहे की सारखं दर 2 मिनिटांनी चॅनल बदलायचं. एकंदर 8 मराठी चॅनल आहे, आता एक बंद पडला, मला वाटतं परत 7 झाले. तर तो न्यूज नेशन म्हणून काहीतरी होता महाराष्ट्र गोवा, तो बंद पडला. तर बाकीचे होते, त्यावर सारखं दर 2-3 मिनिटांनी मी मतदारांच्या रांगा बघत होतो आणि मतदारांचे चेहरे बघत होतो आणि त्याचबरोबर त्या मतदारांच्या चेहऱ्याचं विश्लेषण करत होतो की हा कोणत्या प्रकारच्या मतदाराचा चेहरा आहे.
आणि मी तुम्हाला सांगू की ज्याला द्वेष, मत्सर, असूया, राग, प्रक्षोभ आणि सूडबुद्धी यांनी मतदान करायचं असतं ना, त्याच्यामध्ये पेशन्स नसतो. एकतर या प्रकारची भावना असलेले जे उद्धव ठाकरेंचे अनुयायी आहेत, पवारांचे आहेत, पटोलेंचे आहेत, म्हणजे काँग्रेस आणि यांचे आहेत, यांना एक कळून चुकलं होतं की आतापर्यंतच्या ज्या झाल्या निवडणुका देशभरामध्ये त्याच्यामुळे 272 तर क्रॉस केलेच आहेत बीजेपीने. त्यामुळे किती आपली ढुंगणं आपटली तरी देखील मोदींचं सरकार बनणार आहे. मग आपण गेलो काय, नाही गेलो काय? त्यामुळे बघा, मुस्लिम वस्त्यांमध्ये कमी मतदान झालं. आता जातीनिहाय, वस्तीनिहाय असे आकडेवाऱ्या उद्यापर्यंत येतील की अमक्या ठिकाणी इतकं झालं, वॉर्डात कुठल्या किती झालं, आमदारांमध्ये कुठे किती झालं, म्हणजे विधानसभेच्या याच्यात कुठे झालं. त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की पेशन्स जो दाखवला ना, 2-2 तास रांगेत कोण उभा राहील हो मला सांगा? तोच उभा राहील ज्याला कुठल्या तरी निष्ठेपायी, श्रद्धेपायी, प्रेमापायी, कमिटमेंटपायी आणि कुठल्या तरी एका तत्व मूल्य प्रणालीच्या संदर्भातल्या त्याच्या कमिटमेंटपायी मतदान करायचं आहे. तो 2 तास रांगेमध्ये उभा राहतो. अख्खा मध्यमवर्गीय, अख्खा मध्यमवर्गीय, तुम्ही सगळ्या रांगांचा कालच्या अनालिसिस केलात ना, तर तुम्हाला असं दिसेल की मध्यमवर्गीयांनी, ज्यांच्या औदासिन्याबरोबर जनरली बोललं जातं, मोठ्या प्रमाणावर मतदान केलं. सगळे चेहरे रांगांमध्ये जे होते चिडत होते, रागवत होते, उशिराबद्दल नाराजी व्यक्त करत होते, पण हे जरी असलं तरी रांग सोडत नव्हते. त्याचं कारण त्यांना मोदींना मतदान करायचं होतं आणि ते केल्या वाचून मला गत्यंतर नाही. ठीक आहे, मी 2 तास उन्हामध्ये उभं राहीन. तपश्चर्या ही मोदींच्या विजयासाठी मी माझ्याकडून काय करतोय, तर मी 2 तास उन्हातानात उभा राहीन, पाण्याशिवाय उभा राहीन.
4 तास उभे राहिले.
4 तास.
पवईला 4 तास लोक रांगेत उभे होते.
ऐका, म्हणजे टीमवाले सांगतायत की 4 तास लोक उभे होते आणि हे सगळे जे लोक होते हे मध्यमवर्गीय, पांढरपेशा, बुद्धिवादी आणि मुख्यतः भारतीय जनता पक्षाचे मतदार होते. 4 तास सांगतोय. हा पेशन्स आला कुठून? हा मोदींबद्दलच्या प्रेमातून आला. आणि त्यामुळे ते बघत असताना कुणाच्या गोट्या कपाळात गेल्या की अरे बापरे, हे काय चाललंय, हे काय चाललंय, हे तर सगळीच्या सगळी मतं भारतीय जनता पक्षाचेच मला मतदार दिसत आहेत इथे. पण या मूर्खांना बोलताना हे कळलं नाही की ज्यावेळी तुम्ही विलंब हा कुठेतरी आम्हाला घातक म्हणून तुम्ही करताय असं म्हणता, त्यावेळेला विलंब जर होत असेल तर तो विलंब मोदींच्याही चाहत्यांना होतोच की. फक्त उद्धवचे लोक असे बाजूला काढतात आणि रांगेत उभे करतात, हे तुम्ही तुम्ही रांग, तुमची रांग सुरू. असं काही 2 रांगा केल्या होत्या, मोदींना मतं देणारे आणि उद्धवना मतं देणारे असे काही वेगळे केले होते, काँग्रेसला मतं देणारे वेगळे केले होते, नव्हते ना.
मोदींचेही मतदार त्या रांगेत होते, तेही 4 तास उभे राहत होते, कुरकुर करत होते, पण तरी उभे होते निष्ठेने. तुमचे उभे होते. बरं, मतदान यावेळा का स्लो झालं याचं मी, माझे एक मित्र कलेक्टर आहेत आणि ते काहीतरी निवडणुकाचे हे पण असतात, तर त्यांना मी म्हटलं का हा वेळ लागतोय असं तुम्हाला वाटतंय? तर ते म्हणाले यावेळेला पहिली गोष्ट अशी की एक एकच मशीन दिलेलं आहे. पूर्वी 2-2 3-3 मशीन तिथे असायची, आता प्रत्येक ठिकाणी एक आहे. त्यामुळे 2च्या जागी एक आल्यामुळे वेग निम्मा झाला आणि रांगा वाढल्या. दुसरं, आतमधून तो जो कागदाचा हे आहे त्याचे जे सेकंड्स आहेत, गेल्या वेळेला लोकांनी अशी तक्रार केली होती की ते आलं कधी गेला कधी पट्टा, मग आमचं ते आम्ही ज्याला मतदान केलंय ते दिसतंच नाही आम्हाला, आलं आणि गेलं. तर यावेळेला त्यालाही सेकंद वाढवून दिले होते की अगदी 1-2 सेकंदात नाही, काहीतरी 3 का 4 का 5 सेकंद त्यांच्यासमोर तो पट्टा राहत होता. त्यांनी बघितलं, समाधान केलं, चालेल. याहीमुळे होत होता. दुसरी एक गोष्ट अशी की अनेक लोकांनी आधी जी बेफिकिरी, आधी किती वेळा निवडणूक आयोगाने तुम्हाला सांगितलं की तुमचं नाव आहे का नाही मतदार यादीमध्ये बघून घ्या. ऐन वेळेला जाऊन तुम्ही रडता, चिडता, भांडता, पण ऑनलाईन तुम्हाला हे सगळं अवेलेबल होतं. तुमची मतदार यादीत नावं आहेत का नाही, ऐन वेळेला जाऊन सांगतो माझं होतं, माझ्या मुलाचं होतं, माझ्या बापाचं नाहीये, माझ्या सुनेचं नाही, माझ्या भावा बहिणीचं नाही. अरे अवेलेबल होती ना, त्यावेळेला का नाही तपासलंस तू? अगदी ऐन वेळेला तिथे जाऊन मग तू हे करतो, माझ्याकडे कार्ड आहे, माझ्याकडे स्लिप आहे, माझ्याकडे अमुक आहे. तुम्ही आधी तपासणं हे तुमचं कर्तव्य. मतदानाचं कर्तव्य हे केवळ जाऊन मतदान करणं नाही, आपलं नाव आहे की नाही हे बघणं सुद्धा होतं. फॉर your information, माझं नाव होतं पण माझ्या एका नातेवाईकाचं नाव नव्हतं. आम्ही ऑनलाईन आधी ते तपासलं, अर्ज केला आणि ते नाव टाकून घेतलं की हे नाव राहिलेलं आहे, घालून मिळालं. मला वाटतं एक 20 दिवस आधी आपण
स्लिप पण आली नव्हती, वोटर इन्फॉर्मेशन स्लिप बऱ्याच लोकांना.
हा स्लिप नव्हती, हा हे बघा, आमचे टीमवाले सांगतायत की अधिकृत स्लिप आलीच नाही.
मी पण डाउनलोडच केली आणि घेऊन गेलो.
मला आली होती स्लिप पण, आणि ती निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी सगळीकडे पाठवल्या त्यातली होती, पण आमच्या मित्राला आली नव्हती. त्याने ऑनलाईनवरून डाउनलोड करून घेतली. अरे तुम्हाला एवढी जर त्याच्याविषयीची निष्ठा आहे, कळकळ आहे, आपलं मतदान हे एक पवित्र कर्तव्य आहे, तर घ्या ना कष्ट. तुम्ही ऑनलाईन डाउन करून घेऊ शकता तुमची मतं, हे काय म्हणतात त्याला,
Voter information slip,
voter information slip, ती इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरून ते करून घेऊ शकत होता.
election कमिशनच्या वेबसाईट फक्त कार्डाचा नंबर टाकायचा.
फक्त कार्डाचा नंबर टाका, आधार, हा वोटर ID कार्डचा.
आपल्या वोटर ID कार्डचा, वोटर ID कार्डचा फक्त बस सगळं.
तर त्यामुळे मला असं वाटतं की ज्यांनी तक्रारी केल्या ना त्यांची गाफीलपणा पण नडला. 50,000 1 लाख मतं मिसिंग असणं हे काही नवीन नाही. प्रत्येक निवडणुकीत हा आरोप होतोच. तुम्ही बाहेरगावी गेलेले असता, कोणी माहिती देत नाही, नावं वगळली जातात. शेजाऱ्याकडे विचारून कन्फर्मेशनची आपल्याकडे प्रथा नाही आहे ना. यांच्या घरात किती माणसं राहतात, त्यांची नावं काय, त्यांची वय काय, त्यांचं हे काय ते काय, नाही ना. तुम्ही बाहेर गेला असाल आणि तुम्ही काळजी घेतली नसेल तर पाळली जातात. त्यामुळे तो आरोप हा कधीच टिकला नाही यापूर्वी देखील. निष्काळजीपणा तुमचा आहे हेच झालं. पण मतदान स्लो होतो याची ही दोन कारणं होती. एक तर तो चिठ्ठी जी दिसत होती ती अधिक वेळ दाखवली जात होती आणि मतदान केंद्रावर यंत्र एकच ठेवलं जातं कारण जात होतं, कारण दोन ठेवल्यानंतर गोंधळ उडत होता गेल्या वेळेला, मग आरोप केले जात होते. तर त्यामुळे आणि यावेळेला तुम्ही आणखीनही एक बघितलं असेल, सेलिब्रिटींनी रांगात उभं राहून मतदान केलंय, ते पण उभे राहिले आहेत, ते पण उभे राहिलेत रांगांमध्ये. त्यामुळे मला अत्यंत आनंद होतो की उद्धव ठाकरेंनी गळा काढून रडायला सुरुवात केली, याचा अर्थ त्यांनी पराभव मान्य केला. शरद पवार अप्रतिम असे अस्वस्थ झालेले आहेत, याचा अर्थ त्यांच्या पक्षाचा पराभव निश्चित झाला. पटोले तर जुलाब लागल्यासारखे ढाळ जुलाब व्हावे तसे बकायला लागले, याचा अर्थ त्यांचाही पराभव त्यांना कळून चुकला. बहुत खूप मतदान कमी झालं तरी जे झालं ते मोदींचं झालं, हाच याचा निष्कर्ष निघतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.